भावांमधील असणारा वादपण मोठा भाऊ मरणाच्या दारात असताना. हॅलो मधुकाका, मी निमा बोलते. बाबांना ॲडमिट केलंय. त्रास असा नाही काही नाहीये, पण खाणंपिणं खूपच कमी झालंय. ब्लड प्रेशर कमी जास्त होतंय, अशक्तपणा आलाय म्हणून सलाईन लावलंय. चार दिवस झाले. आज सोडतील असं वाटत आहे मला, पण नाही सोडलं. त्यातून तुझी आठवण काढली होती म्हणून फोन केला, नाहीतर तुला नसता कळवलं. एका दमात तुटलेपणा तुटकपणे निमा बोलली. अगं असं काय? मी म्हणालो. आधी कळवलं असतं तर मदतीला नसतो का आलो? बरं असू दे, आज रात्री झोपायला मीच येतो. दादाच्या जेवणाचं काय? मी घेऊन येऊ का डब्बा? नको, इथे हॉस्पिटलमध्ये सांगितलं आहे. निमा कोरडेपणाने म्हणाली. तू म्हणतोसच तर ये झोपायला. सकाळी किती वाजता सोडायला येऊ दे? अगं सावकाश आलात तरी चालेल. घाई करू नको, मी रात्री लवकर येतो. एवढं बोलून मी फोन ठेवला. निमाचा कोरडेपणा नवीन नव्हता, पण यावेळी त्याचा राग आला नाही इतकंच. मनात आठवणीचे ढग जमू लागले होते. भरून गच्च झालं होतं, पण बरसलं मात्र नाही. भरलेल्या आभाळाला सोबत घेऊनच मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. निमाला फोन केला तर म्हणाली, खालच्या लॉब लॉबीत थांब, पास घेऊन येते. त्याशिवाय वर सोडणार नाहीत. मी इकडे तिकडे बघत उभा राहिलो. पंधरा मिनिटात ती खाली आली. तिच्या चेहऱ्यावर नाही म्हटलं तरी तणाव दिसला. काकाच्या आपुलकीने विचारावं म्हटलं, पण मधली मधली इतकी वर्ष पार करता करता पार करता आली नाहीत मला. तिने पास दिला आणि रूम नंबर सांगितला आणि मी गेलो. मी लगोलग त्या मजल्यावर जाऊन दादाच्या खोलीत गेलो. दादा डोळे मिटून पडून होता. जवळपास दोन एक वर्षांनी मी दादाला बघत होतो. स्वतःचाच राग आला मला तेव्हा, पण गेलेला काळ भरून येणारा नव्हता. दादाच्या शेजारी बसलो. माझ्याही नकळत भरून आलेलं आभाळ डोळ्यातून बरसू लागलं. माझा दादा सुधाकर माझ्यापेक्षा चौदा वर्ष मोठा होता. मध्ये दोन भावंड होती, अक्का आणि ताई. मी सगळ्यात धाकटा. आमचे वडील लवकर गेले, त्यामुळे दादावरच सगळी जबाबदारी आली. दादाने स्वभावाने दिलदार होता, मनस्वी कारभाराचा. एखादी गोष्ट करायच्या आधी याचा आपल्याला खरंच फायदा होईल का नाही, आपल्याला जमेल का, याचा कधीही विचार त्याने केला नाही. एका नोकरीच्या पगारातून भागणार नाही म्हणून छोटे मोठे व्यवसाय करायचा.
का तो नेहमी करायला करायचा, पण शिस्तबद्धपणा त्याच्याकडे नसल्यामुळे ते गुंडाळून ठेवावे लागले. दिलदार असल्याने कोणी कुठलंही कारण असं सांगून त्याच्याकडे पैसे मागावेत आणि दादाने ते काढून द्यावेत. त्याचा हिशोब नाही. आपल्याकडे दहा असतील तर आठ द्यावेत असं कधीही त्याने केलं नाही. त्यामुळे फसवणारेही बरेच. त्यामुळे दादाचा संसार कायम उधारीवर. तेच मला कधी आवडलं नाही. आमच्यासाठी खूप केलं त्यानं, पण बाकी इतर अनेक गोष्टी न पटणाऱ्याच करायचा. सुशीला वहिनीला सुद्धा ते हे पटायचं नाही, पण तिचं दादापुढे काही चालत नाही. खरं तर माझं शिक्षण त्याच्याचमुळे पूर्ण झालं. मी शेवटच्या वर्षाला असताना त्याने माझी वह्या पुस्तके आणि फीसाठी त्याची सायकल विकली. त्यावेळी ती त्याच्यासाठी खूप गरजेची होती. पण मला म्हणाला, अरे तुला आत्ता पैशाची गरज आहे, मी परत घेईन. त्या दिवशी माझ्यासाठी दादाने ते केलेलं कृत्य खूप मोलाचं होतं. कायम ऋणात राहावं असं. पण मी ते त्यावेळी मान्य करायच्या मनस्थितीतच नव्हतो. कारण माझं ध्येय ठरलं होतं ग्रॅज्युएशन आणि सरकारी नोकरी. कारण पैशाच्या इतक्या वर्षाच्या विवंचनेला मी अगदी कंटाळलेलो होतो. मात्र दा दादा मात्र सतत उलटसुलट व्यवहारात अडकलेला असायचा. जिद्दीने मी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि त्यावेळच्या सरकारी मिल्क स्कीममध्ये नोकरीही लागली. पुढे काही वर्षांनी माझंही लग्न झालं. सुमित्रा म्हणजे माझी पत्नी. तिच्या येण्यानं माझ्या जीवनाची दिशाच बदलली. ती एका शाळेत शिक्षिका होती. त्यामुळे काही आमची आर्थिक परिस्थिती हळूहळू चांगली होत गेली. दादा आणि सुशीला वहिनी दोघांनी जीवनातले अनेक चढउतार बघितले. दादाला तीन मुली, रमा, शमा आणि निमा. मोठ्या दोघी जम जेमतेम बारावी पास, पण धाकटी निमा मात्र चांगली शिकली. माझी नोकरी बदलीची असल्याने दर तीन चार वर्षांनी बदली व्हायचीच. त्यामुळे फक्त सणासुदीला एकमेकांना भेटणं व्हायचं. पुण्यातील मोठ्या घरी सगळे एकत्र जमायचो. माझ्या खिशा खिसा बऱ्यापैकी भरलेला असल्यानं थोडाफार अह माझ्यात अहंकार माझा वा वाटत होता, वाढत गेला. सणासुदीला दादा अतिशय आनंदी असायचा. त्याला माणसांचे प्रचंड वेड. आलेल्या माणसाला प्रेमाने वागणूक द्यायची, आदरातिथ्य करण्यात त्याला फार समाधान मिळत असायचं. दादाला राजकारणात रस, तोही इतका की समोरच्याला नामोहरम कसं करता येईल हेच बघायचा. हिंदुत्व प्रेम उफाळून आलं की मागे पुढे काहीही बघायचा नाही. अशा वागण्याने खरं तर त्याच्याच त्याचंच नुकसान का झालं.
एकदा एक एकदा तर नोकरी कशीबशी वाचली, पण पुढे बराच काळ पगारवाढ थांबली होती. या सगळ्यांमुळे माझी वृत्ती फा माझी वृत्ती आपण बरं क आपण बरं आणि आपलं काम बरं अशी बनत गेली. दादाचं वागणं व दादाचं वागणं कधीच आवडलं नाही. मधल्या दोघी बहिणी लग्न होऊन लांबच्या गावात होत्या. माझ्या रिटायरमेंटनंतर मी परत पुण्यात आलो. त्यावेळी दादा आवर्जून मला भेटायला माझ्या घरी आला होता. त्याला माझं फार कौतुक होतं. चांदीचा सुरेख गणपती मला भेट म्हणून घेऊन आला होता. तेव्हा दोन दिवस राहिलासुद्धा माझ्या घरी. नव्या जुन्या आठवणींची उजळणी झाली. तेव्हाही दादाच्या स्वच्छ निर्मळ मनाचा तळ मी बघून न बघितल्यासारखा केला. एखाद्याचं यश प्रत्येक वेळी पैशातून मोजता येत नाही. मुळात पैसा म्हणजेच यश हे समीकरण हे पण योग्य नाही, नाही ना? नाही का? तो सतत प्रयत्न करायचा, पण उन्नतीची वाट त्याला हुलकावणी देत राहिली. यात त्याचा दोष नव्हता. पुढे वहिनीचं निधन झालं आणि दादाला निमा घेऊन गेली. निमा पुण्यातच होती, पण प्रत्येक वेळी तिच्या सासरी जाऊन दादाला भेटणं जमेनासं झालं. माझा मुलगाही नोकरीनिमित्त दुसऱ्या शहरात गेला, त्यामुळे सणासुदीला चुलत भावंड भेटायची ते देखील कमी झाली. इतकं सगळं झाल्यानंतर आज मी दादासमोर बसलोय. मध्येच दादाला जाग आली. मला शेजारी बघून चेहरा खुलला त्याचा. मी त्याचा हात हातात घेऊन त्यावर थोपटलं. मी म्हटलं, रात्री झोपायला आहे मी इथेच, काहीही वाटलं तर सांग मला. तुला एक सांगू का दादा? खोल गेलेल्या आवाजात दादा म्हणाला, काय रे? तुला पूर्वी मी म्हणायचो कवळीसारखी कशाला काढतोस, त्याचं कारण आत्ता मला कळतंय हो. बराच वेळ झाला की हिरड्या दुखायला लागतात, मग कधी एकदा काढूया असं होतं. यामुळे मीही हल्ली लवकर काढतो कवळी. तेव्हा तुला काही काही त्रास होत असेल असा विचार केला नाही. स्वतःवर वेळ आल्यावर कळलं रे. हे ऐकल्यावर दादा फक्त मंद हसला आणि बघत राहिला, काहीही न बोलता. रात्री उशिरापर्यंत आम्ही दोघे बोलत बसलो होतो. मग दादाला झोप लागली. मला मात्र निद्रादेवीची आराधना करावी लागली, पण ती काही प्रसन्न होईना. विचार करताना असं लक्षात येऊ लागलं की दादा जे काही वागायचं याच्याबरोबर उलट मी वागत गेलो. दादाला हिशोब कधी जमलाच नाही, तर मी रोजचा हिशोब ठेवला. कधीही कोणाला उगाचच पैसे दिले नाहीत, उलटसुलट धंदे कधी केले नाहीत. आई आईया आणि अशा कितीतरी गोष्टी केल्या जेणेकरून माझं आयुष्य हे सुखकर झालं.
कितीही नाही म्हटलं तरी दादाला मी वेगळ्या पद्धतीने माझा गुरु केलं होतं. काय केलं की काय होऊ शकतं या याचा चांगलाच धडा मला मिळाला होता, तोही घरच्याच घरी. खरंच मी दादामुळे घडलो असा विचार मनात येताच मला खूप आतून शांत वाटू लागलं. इतके वर्ष असलेली दादाबद्दलची अढी कायमची निघून गेली आणि बघता बघता मी झोपलो. सकाळी लवकर जाग आली. दादाला बघितलं तर शांत झोपलो होता. माझं आवरून झालं. नर्स आली. तिने तपासलं. पटकन डॉक्टरांना बोलवलं. कसं कोण जाणे मला कळून चुकलं. मी निमाला फोन केला आणि सांगितलं, दादा फक्त माझ्यासाठी थांबला होता, आता तो मुक्त झालाय एका अढीतून कायमचा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली?